जी मदतनीस आहे मयत शांता जयंतीलाल तडवी यांची एक सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी पन्नास रुपये मानधनावर नियुक्ती ही तत्कालीन प्रशासनाच्या किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती तदनंतर नियमित अंगणवाडी केंद्रामध्ये दोन हजार सहामध्ये अंगणवाडीमध्ये अंगणवाडी मदतनीस म्हणून सातशे चाळीस मानधन नियुक्ती ही करण्यात आलेली होती संबंधित जी मयत अंगणवाडी मदतनीस आहे यांच्या जाऊबाई श्रीमती सुमित्रा रोहिदास तडवी या बनावट कागदपत्रे तयार करून त्यांच्या जागी कामकाज करत होत्या खर तर अंगणवाडीची इमारत नसताना अंगणवाडी ही शांती जयंतीलाल तडवी यांच्याच घरात ती अंगणवाडी भरत होती आणि त्यांचीच जाऊबाई ही त्यांच्या नावाने खोटी कागदपत्र त्या ठिकाणी तयार करून तिथं कामकाज करत होत्या